नमस्कार मित्रांनो, सर्वांचे स्वागत आहे आपल्या kharhaybhawa या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बोलणार आहोत तमिळ चित्रपट सिनेमा विश्वाचा सुपरस्टार थल थलापथी विजय याच्या राजनैतिक प्रवासाचा. विजयाचा कोणता दृष्टिकोन, कोणती दिशा, तेच पाहणार आहोत. चला सुरू करूया. विजय थलापथी यांचा राजकीय प्रवेश. विजय यांचे खरे नाव जोसेफ विजय चंद्रशेखर आहे. यांचा जन्म एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये झाला. विजय हा तमिळ सिनेमा क्षेत्रातील दिग्गज अभिनेता आहे. दोन हजार नऊमध्ये त्याने आपल्या फिल्म प्रेमीमध्ये विजय मक्कल इयक्कम नावाचे फॅन क्लब सुरू केले, जे नंतर राजकीय पाऊल सुरू करण्यापर्यंत पोहोचले. विजय यांनी आपला टी व्ही के म्हणजेच तमिलगा वेट्री कझगम या पक्षाची स्थापना दोन एप्रिल दोन हजार चोवीस रोजी केली. या पक्षाची तत्त्वज्ञान आहेत सामाजिक न्याय, धर्मनिरपेक्षता, समतावाद, आंबेडकरवाद, पेरियारवाद, मार्क्सवाद. टी व्ही केचे विचार आणि ध्येय ध्येय निर्धारण बघू. विक्रवांडी वेलुगुरमध्ये झालेल्या पहिल्या स्टेज कॉन्फरन्समध्ये त्यांनी एव्हरीथिंग फॉर एव्हरीवन या संकल्पनेचा जोरदार प्रचार केला. घर, अन्न, रोजगार सर्वांसाठी. त्याने डी एम के सरकार आणि बी जे पी दोघांनाही उद्देशून निशाणा साधला. विभाजनकारक धोरण आणि मानवविरोधात धोरण टाळून नफरत राजकारण हा त्यांचा विरोधी आहे. पहिल्या राज्यस्तराच्या कॉन्फरन्समध्ये लाखोच्या उपस्थितीत नोंद झाली. विजयने जनसमर्थनाचा भव्य परिणाम दिसून आला. इकॉनॉमिक्स टाइममध्ये एका लेख लेखकाने लिहिले आहे की चर चरित्रवंताचा फॅनबेस राजकीय संघटनात रूपांतर होईल असे कधी वाटले नाही. टी व्ही केचे धोरणात्मक मार्ग बघू. टी व्ही केचे उद्दिष्ट आहे की स्वतःला प्राथमिक राजकीय शक्ती म्हणून उभं करणं. टी व्ही केला तमिळनाडूच्या नागरिकासाठी केवळ पर्याय म्हणून उभं राहायचं नाही, तर त्यांना प प्राथमिक द्यायचं राजकीय शक्ती म्हणून त्यांना स्वतःला उभं व्हायचं आहे. विजयने घोषणा केल्या की दो तो दोन हजार सव्वीस विधानसभा निवडणूक मदुरै पूर्व मतदारसंघातून उमेदवारी लढवणार आहे आणि कोणत्याही राजकीय युतीशिवाय डी एम के आणि भा बी जे पी विरोधात स्वतंत्र फ्रंट साईडला उभं राहून नेतृत्व करणार आहे. त्यांच्या अजेंड्यात महत्त्वपूर्ण मुद्दे जातीय हिंसा प्रतिबंध, रोज बेरोजगारी, महिलांचे आणि अल्पसंख्याकांचे सुर सुरक्षितत्व, पर्यावरण, विशेषतः परंदूर विमानतळ विरोधात मताधिकारांची पारदर्शकता व मतदार यादीतील त्रुटी, मच्छीमारांचा हक्क, कच्चाथीवू द्वीपाचा पुनरुद्धार अशा विषयाचा समावेश आहे. ताज्या घोषणात त्यांनी कृषी इलाखेपासून रोड शो सुरू केला असून एक पॉईंट दहा कोटी सदस्य पूर्ण केले आणि पुढे दोन कोटी सदस्यासाठी अभियान चालू आहे. विजय यांनी नुकत्याच झालेल्या मदुराई येथल्या सभामध्ये स्टॅलिन काका म्हणजे डी एम केच्या जे प्रमुख आहेत, डी एम केच्या द्रा ड्रॅव्हिडियन आयकॉनचा संदर्भ देऊन या बाबतीवर D M K, A I D M K आणि बी जे पी यांनी त्यांच्यावर तांत्रिक व राजकीय परिपक्वता याच्याबाबत टीका केली. लेफ्ट पार्टी जसे की C P I, C P M यांनी सहयोग नाकारून डी एम केसोबत आपली निष्ठा कायम ठेवली. विजयच्या पुणेरीतल्या घोषणा त्याच्या दृष्टिकोनात असभ्य व अनुभवार्हतेच्या अभावाचे प्रतीक आहे, असा त्यांनी अर्ज केला आणि टीका.